कोट्टे नाही, पण मी शेतकऱ्याला म्हणलो की काही मला पैसे टाकू नका, काय नका, शेतकऱ्याचं मला एक रुपये नको. फक्त मानधन कोणाकोण घेतो मी? समजा एखाद्या कार्यक्रमाला गेलो, मग तिथून जाणं येणं आणि ते मानधन घ्यावं लागेल ना, नसतं मग माझे घरची शेती कोण थोडं सगळं राजकारणामध्ये विरोधक आहेत, याच्यामध्ये तर होणारच नाही.
हं. हं. हं.
कसं असतं, कोणाची प्रगती होईल कोणाला देखवत नसतं या गोष्टी. तर काय करायचं, दरवर्षी आठ नऊ दहा लाखाचा माल होतोय, पाच लाख रुपये आपले ती गाडीमुळेच घालायचे. ते कशामुळे माहिती आहे का, की ही गाडी सेफ्टी आहे म्हणून.
की तुम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांनी, एका वेगळ्या कंपनीने तुम्हाला गाडी दिली आणि त्या गाडीने तुमचा जो प्रवास असतो तो तुमचा त्या गाडीने सुरू सुरू असतो.
कोणी काही गाडी दिली नाही. तुम्हाला सांगतो, पहिली गाडीची बोलेरो गाडी आहे, ती राजेश दादा विटेकर आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांनी दिलेली.
हं. हं.
आणि गाडी त्यांनी दिलेली. हे कोणी, हे कंपन्यावाले कोणी देत नसतं हे काही, हे उगं म्हणण्याचा भाग आहे उगं.
मग आज शेतकऱ्याकडून काही मानधन वगैरे?
आता कसं असतं, जे विरोधक थोडेफार असते ते म्हणतच राहतात. राजकारणामध्ये विरोधक आहेत, याच्यामध्ये तर होणारच नाही.
हं.
कसं असतं, कोणाची प्रगती होईल कोणाला देखवत नसतं या गोष्टी. तुम्ही बघा, कोणी एवढी मध्ये साधी तुम्हाला सांगतो, सुतुळ्याच असते मध्ये पोते शिवण्यासाठी दाबण देत नाही कोणी, आणि एवढ्या लाखाच्या गाड्या कोण कोणाला दिले.
हं.
तुम्हाला सांगतो, दहा एकर शेती आहे, गाडी घेतलेली, तर आता ती फॉर्च्युनर नाही आता घेतलेली, बुक केलेली, घरचं हरभरा विकलंय, सोयाबीन विकलंय, आणि त्याचे पैसे गोळा करून करून आता ती गाडी बुक केली.
हं. हं. हं.
आणि म्हणलं ही कशी फेडायची, तर काय करायचं, दरवर्षी आठ नऊ दहा लाखाचा माल होतोय, पाच लाख रुपये आपले ती गाडीमुळेच घालायचे. ते कशामुळे माहिती आहे का, की ही गाडी सेफ्टी आहे म्हणून. मग म्हणजे स्वतःच्या मिसेस म्हणते एक तर सोडून द्या, नसता फिरू नका म्हणते, मग फिरायचं असलं तर चांगली गाडी घ्या म्हणते.
हं, हं.
म्हणून मग आम्ही ती फॉर्च्युनर निवडण्याचं ते कारण आहे. हे काही गाडी द्यायला कोणी देत नाही, काय नाही.
पण आत
द्यायचं जर झालं असतं तर लोकांना तुम्हाला सांगतो, आणि शेतकऱ्यांनी तुम्हाला एक माहीत असं सांगतो, पाच सहा वर्षाखाली शेतकरी मला एक एक रुपये टाकत होते माझ्या खात्यावर.
हं. हं, हं.
तर माझे तीन कोटी फॉलोअर्स आहेत, एक एक रुपया टाकला असत किती रुपये आले असते मला?
हं.
तीन कोटी.
तीन.
दहा टाकले असते तर तीस, आणि जर शंभर शंभर टाकले असते तर कोटी.
हं.
पण मी शेतकऱ्याला म्हणलो की काही मला पैसे टाकू नका, काय नका, शेतकऱ्याचं मला एक रुपये नको. मी काय करत असतो, हे काम करायचं म्हणजे स्वतः विश्वास नाही, भीक नको आपल्याला, कामाचे दाम पाहिजेत. म्हणजे
हं. मग आता तुम्ही शेतकऱ्याकडून काही मानधन वगैरे घेता का तसं?
शेतकऱ्याकडून त्या मेसेजबद्दल व्हॉट्सअपचं काही मानधन नाही, काही नाही. माझा सगळा डाटा हे सगळं स्वतःच्या घरून पैसे नाही करत असतो. फक्त मानधन कोणाकोण घेतो मी? समजा एखाद्या कार्यक्रमाला गेलो, मग तिथून जाणं येणं आणि ते मानधन घ्यावं लागेल ना, नसतं मग माझे घरची शेती कोण थोडं सगळे, तसं कुठं जमाल का?
हं. हं. हं, हं. आता एवढं अ, वेगवेगळे कार्यक्रम असतात, तुम्हाला हवामानाचा बी अभ्यास करायचा असतो. मग शेतीसाठी कसा वेळ काढता? शेती कोण?
मी इथून गेल्याच्या नंतर मी ज्या दिवशी कार्यक्रम असला तिथं स्वतः पाठीवर फवारा घेत असतो. एक माझ्याकडे गडी आहे समजा, ते माझ्या ट्रॅक्टर आहे त्याचा ड्रायव्हर आणि ते गडी, त्याला हे करून मी दररोज इथून गेल्याच्या नंतर शेतीचं हे करतो. मी शेतीला सोडत नसतो, कारण की मला जे मोठं केलं त्या शेतीनंच केलेलं आहे, म्हणून त्याला सोडत नसतो. तिथं रात्रंदिवस काम करत असतो. वाटलं तुम्हाला बघायचं झालं तर कधी गावात येऊन विचारायचं की ते म्हणजे मी इथून गेल्याच्या नंतर लगेच शेताचे एक चक्कर राहणार, पुन्हा इकडे कार्यक्रमाला येणार.